नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. छगन भुजबळ नवीन पक्ष काढणार, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात महायुतीचा रविवारी मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यामध्ये काही नव्या आमदारांना संधी देण्यात आली आहे, तर काही बड्या नेत्यांचा पत्ता कट केला आहे. त्यानंतर राज्यातील काही बड्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आतापर्यंत अनेक वेळा मोठमोठी पदे भूषवलेले छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होत आहे. भुजबळांनी देखील त्यांच्या भावना माध्यमांसमोर व्यक्त केला. आपल्या मतदारसंघात त्यांनी बैठका घेतल्या. यामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाण्याबाबत सांगितल्याचं देखील दिसून आलं. या सर्व घडामोडी घडत असताना छगन भुजबळ यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं, आपण भाजपासोबत जावं असं अनेक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं. भाजपामध्ये तुमच्यासाठी सहानुभूतीची लाट आहे असं आपल्याला वाटतं का? याबद्दल बोलताना छगन भुजबळ म्हणाले, मला याबाबत कल्पना नाही, मात्र आमच्या त्या मेळाव्यामध्ये काही जण म्हणाले विरोधी पक्ष पहा, तर काही जण म्हणाले स्वतंत्र पक्ष काढा, पण मोठ्या प्रमाणावर म्हणत होते की भाजपामध्ये जावा. लोकांच्या त्या भावना आहेत, विचार आहेत. मी त्यांना सांगितलं तुमचे विचार मी जाणून घेतले आहेत. माझे इतर सहकारी आहेत, ओबीसी मधील जे समता परिषद आहेत त्यांनी भेट घेतली. आमचे अनेक नेते कार्यकर्ते माझ्याशी चर्चा करेल, पण कोणत्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नका, शांतता राखा, कोणाचा अवमान करू नका. निषेध व्यक्त करणं लोकशाहीत अधिकार आहे, योग्य वेळीला मी निर्णय घेईन असंही छगन भुजबळ पुढे म्हणाले. भाजपामध्ये जाण्याला आपला नकार आहे का या प्रश्नावर बोलताना छगन भुजबळ म्हणाले, मी आत्ताच सांगितलं, चर्चा करून निर्णय घेईन. तिकडे दार तर उघडं पाहिजे, मान ना मान मे तेरा मेहमान असं होईल. तर भाजपा म्हणून कोणी संपर्क केला का? प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी आपलं बोलणं झालं असं आपण सांगितलंय. त्या प्रश्नावरती उत्तर देताना छगन भुजबळ म्हणाले, 2 दिवस तर हाऊस बंद होतं, काल ते आले. आता जे काही 2 ते 3 प्रश्न आहेत, तुम्ही कुठे आहात, कसे आहात, तुम्ही असं बोललात तसं बोललात, यावर मी म्हणतो कब तक सहे अपमान हम, सुनते सुनते दिल ही थक जाता है, जब वार हो स्वाभिमान पर हर बार तो सब्र का अंत हो जाता है, चुप रहकर क्या मिलता है, आखिर दिल का दर्द ही बढ़ता है और फिर उठानी पड़ती है आवाज़ जब पानी सर के ऊपर चढ़ जाता है, असं म्हणत छगन भुजबळ यांनी लवकरच आपला निर्णय घेईल असंही सांगितलं आहे. बाळासाहेब ठाकरे, sharad pawar आणि ajit pawar यांच्या विरोधात आवाज उठवला ते छगन भुजबळ आपला स्वतःचा पक्ष काढण्याबाबत काही विचार करत आहेत का यावर उत्तर देताना भुजबळ म्हणाले, स्वतःचा पक्ष काढणे ही काही सोपी गोष्ट नाही. गोपीनाथराव मुंडे यांनी देखील माझ्यासोबत याबाबत चर्चा केली होती. ते भाजपामध्ये होते आणि मी उपमुख्यमंत्री होतो. चर्चा झाली होती पण काही गोष्टीमुळे राहून गेलं, नंतर पाहू असं म्हणालो. या ओबीसी समाजामध्ये 300-400 जाती आहेत, त्या सर्वांना एकत्रित आणणं त्यासाठी लागणारी साधनसामुग्री या सर्वांसोबत ही गोष्ट किती शक्य आहे, ही सोपी गोष्ट नाही. सरकार येणार नसेल तर मी ती फक्त रस्त्यावरची लढाई असेल म्हणून मी सरकारमध्ये राहिलो. आम्ही आरक्षण मिळवलं, विद्यार्थ्यांसाठी कामं केली, असंही छगन भुजबळ पुढे बोलताना म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.